आणि या बोलू जरा खरं आत्ताचा जो विषय आहे तो म्हणजे या आठवड्याभरापासून जो तुम्ही सर्वांनीच बघितलेला आहे तो विषय म्हणजे सरूबाईंचा ज्या सर्व आजी आहेत त्यांच्यावर जो काय अन्याय त्या बँकेच्या क्ल क्लार्कने जो फडतरी नावाचा आहे आणि बँकेचा मॅनेजर आणि त्याचबरोबर त्यांचा भातचा असा तिघांनी मिळून त्यांची फसवणूक केलेली आहे आजींची त्यांना जवळजवळ चोपन्न लाखाला गंडा घातलेला आहे आणि जे काही वीस लाख राहिले होते आजीने नंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते मला आता हे फिक्स फिक्स डिपॉझिट करायचे म्हणून ठेवले होते आणि त्यातही त्यांनी त्यातही ते त्यांनी काय केलं की सात लाख रुपये परस्पर त्याने काढलेत त्या भाच्याने आणि बँकेने त्याला मदत केली म्हणजे पूर्णपणे त्या आजीचे पैसे त्यांनी संपवलेत जे काय राहिले होते थोडेफार त्या आजीला माहितीही नव्हतं ज्यावेळेला ती तिला बायपास सर्जरी करायची आणि डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल आणि म्हणून ती ज्यावेळेला पुरुष याच्यात गेली बँकेत मध्ये त्यावेळेला तेव्हा त्या त्या समजलं की माझे माझी फार मोठी फसवणूक झालेली आहे मला या लोकांनी फसवलेलं आहे आणि मग ती त्या लोक ते लोक म्हटले की तुमचे काढता येत नाही पेन्शन योजनेत टाकलेले आहे वगैरे त्यांना वर्ष झालं ते खेळवतायत त्या आजीला ज्या वेळेला माझ्याकडे ही केस आली त्यावेळेला आजी ह्या ऐंशी टक्के त्या अपंग आहेत आजींनी सॉरी अधिकार मला दिलेत त्यांचे कि माझी केस असेल किंवा काय हे तू लढू शकतीस कायदेशीर अधिकार मला दिलेत आजीने आणि त्याच्यानंतर मी बँकेत गेली बँकेत गेल्यानंतर तुम्ही लोकांनी बघितलंच बघितलंच तुम्ही लोकांनी मी जो व्हिडिओ आहे बँकेच्या त्या तो जो होता फडतरी तो क्लार्क आहे तिथला आणि मी त्याच्याशी बोललेला संपूर्ण व्हिडिओ त्याच्याशी संवाद केलेला संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केला माझ्या चॅनलला तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आम्ही त्या बँक त्या फडतरीला सांगितलं होतं मी सोमवारी आजींना घेऊन येते कारण आजी त्या दिवशी आजारी होती म्हणून आम्हाला नेता आलं नाही बँकेमध्ये आणि मी त्यांना सांगितलं की मी आता आजींना घेऊन येते सोमवारी आजींना घेऊन आम्हाला सोमवारी जायचं होतं तर आजींना यांनी सोमवारी गायब केली सकाळी नऊ वाजता त्याच्या अगोदर आजींना तिची भाची आहे पिंकी नावाची तिचे फोन आले होते आजींनी मला सांगितलं की मला माझी भाची आहे पिंकी नावाची तिचे फोन येतात आहे ती म्हणते माझा भाऊ जर आतमध्ये गेला त्या बाईनं जर माझ्या भावाला आतमध्ये टाकलं तर त्याचं घर तू सांभाळणार आहे का जर माझा भाऊ माझ्या भावाला काही झालं तर मी तुला सोडणार नाही मी असंही त्याला आज जायचं ना मग मी तुला मारून टाकायला होते त्याला म्हणजे असे त्यांची मला माहित नाही कोण पिंकी फिंकी काय ते, ते, ते पण हे मला आजी सांगत होते की ताईडे मला फोन येत आहेत त्या लोकांचे तुझा व्हिडिओ झाल्यापासून आणि मला भयंकर त्रास द्यायला लागलेत त्यावेळेला मी आजींना एक हेही बोलले होते की तुम्ही एक काम करा माझ्या घरी या नाही तर मग मा आजी म्हटलं तर नाही माझे नातेवाईक ना आहेत एक शिकरापूरला मी त्यांच्याकडे थांबलेली आहे आणि मी सुरक्षित आहे आता मीही विचारण्याचा प्रयत्न केला नाही कुठले नातेवाईक आहेत तुमचे ते कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचंच होतं रविवारी हा विषय झाला दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं बँकेतमध्ये आणि ज्या वेळेला सोमवारी आजींना त्यांच्या एका नातेवाईकांच्या थ्रू माझ्याकडे आले होते त्या नातेवाईकांना त्यांनी फोन करून सांगितलं मला बँकेच्या मॅनेजरचा फोन येतोय आणि मग मी पुढे जाते तुम्ही लोक मागून या रांजणगावला आजी रांजणगावला गेली तिथे गेल्यावरही तिचा फोन होता की बाबा मी इथं पोहोचले आणि त्याच्यानंतर आजीचा फोन चालूच होता साडे अकरा पर्यंत आजीला फोन लावतोय मी लावते माझ्या टीम मधले मा सगळेच माझे मुलं लावतायत किंवा त्यांचा तो नातेवाईक आहे तोही लावत होता आजी फोन उचलत नव्हते कुणाचीच आणि त्याच्यानंतर फोन स्विच ऑफ झाला तोपर्यंत आजी अगदी नॉर्मल आमच्याशी बोलत होती की तुम्ही या आपण जाऊ वगैरे सगळं काही त्याच्यानंतर आम्ही बँकेत पुन्हा गेले मी पोलीस स्टेशनला गेले त्याही दिवशी मी लाईव्ह टाकलं होतं आणि पोलिसांनी सांगितलं ताई बारा तास थांबावं लागेल बारा तासानंतर तुम्ही कंप्लेंट द्या आज मी पुन्हा गेले पोलीस स्टेशनला आजींची मिसिंग कंप्लेंट मी दाखल केली आणि नक्कीच पोलीस शोधला होती आजींचा पण या व्हिडिओच्या माध्यमात मला आहे की आजीच्या जर जीवाला काय बरं वाईट या लोकांनी केलं तर शपथ तुम्हाला खोटं सांगत नाही मी यांचा असा बाजार उठवीन ना की तुम्ही जर आज ती बिचारी आज ना उद्या जाणारच आहे तिच्या गौऱ्या गेल्यात नदीवर पण तुम्ही दोन रुपयासाठी जर आज तिचा जीव घेत असाल जे तिचे सगळे पैसे तुम्ही खाल्लेत तिच्या भावाच्या पोरा भावानी आणि भाऊ सुद्धा किती नीच म्हणावा तो भाऊ हा कि तो अक्षरशः घेऊन लागलाय माग कोतर ऐंशी लाख रुपये तिचे खाल्ले तुम्ही ज्या वेळेला ती त्या भावाला सांगायला गेली त्यावेळेला भाऊ तिच्या माग पिता घेऊन लागला किती नीचपणा असावा मला सांगा अरे तिला कुणी होतं का रे जे होतं ते तुमचंच होत ना दिलं होतं ना तिने सगळे हा सत्तर ऐंशी लाख रुपयांनी खाल्ले तिचे फक्त वीस लाख त्यातले राहिले होते अरे मातारपणाला मला राहू दे रे काय आजारी बिजारी पडले मी तर तुम्ही काय कराल म्हणून तिने ते फिक्स डिपॉझिट मध्ये टाकले होते आणि ते पण त्याचं खोटं नाटक करून त्या बँकेच्या मॅनेजर सोबत हात मिळवणी करून ते, <coughs> ते सुद्धा पैसे त्या वाच्याने काढले तिच्या जीवावर गाडी घेतली तिच्या जीवावर जागा घेतली अरे भिकाऱ्यांना मरा तुम्ही एखाद्या म्हातारा माणसाचं खावं का खावं का एखाद्या म्हातारा माणसाचं बरं तिने दिलं होतं ना तुम्हाला तिला सगळं खोटं बोलून बोलून तिच्याकडनं घेतलंय भिकाऱ्यांनो आणि आता तिला गायब केली तुमच्या आयला नाही ना घोडे लावले मी फक्त म्हातारीला काही होऊ द्या तो फडतरे आणि त्याच ते तिचा बादशा दोघांनी मिळून म्हातारीला गायब केलेली आहे तिचा बादसा तो मारुती आणि तो फडतरे दोघांनी मिळून म्हातारीला गायब केलेली आहे लक्षात ठेवा हा पोलिसांना पण मी तुमची नावं देऊन आले फक्त म्हातारीच्या केसाला धक्का लागू द्या मग तुम्हाला सांगते सर्वात केसाला धक्का लागू द्या मग तुम्हाला दाखवते मजा काय ती भिकाऱ्यांना पैशासाठी फार इतक्या खालच्या थराला गेलात आ तिच्या जीवाशी खेळायला लागलात आ तीन चार दिवसापासून तिला गायब केली का मारून टाकली कुठं तिचा तपास नाहीये अरे जरा काही काहीतरी त्या देवाला घाबरा ना देवाला घाबरा अरे ऐंशी टक्के म्हातारी ती अपंग आहे अरे दुसरी लोक आहे ना अनाथाश्रम वृद्धाश्रम खोलून खोलून सेवा करतायत अरे तुमच्या घरात मध्ये होती तुमचं रक्त होत सेवा नाही रे केली तुम्ही तिची पण तुम्ही पार तिची एवढी हेळसांड आहे अरे ढसा ढसा रडली दोन वेळा माझ्या घरी येऊन ती ढसा ढसा रडलीये काय रे त्या दोन रुपयासाठी तुम्ही तिचे एवढे हाल लावले तिच्या भावाला पण लाज नाहीये का रे तुला बहीणच ना तुझी ती इतका नीच बरा असतो का हा तिची भाची तिची अरे तू कोयता घेऊन तिच्या मागा लागतोय कोयता घेऊन हा ती बाच्ची म्हणते की तुला असं तरी माझ्या भावाला आता जायचं ना मग तुला मारून टाकून ती कोण पिंकी का टिंकी तू ये माझ्या पुढे तुला दाखवते आणि म्हातारीला फक्त काही करच म्हातारीला जर कुणी काय केलं ना तुमच्या आईला अशा घोडे लावण ना सगळ्यांच्या कायदेशीर लावेल लक्षात ठेवा उद्यापासून म्हातारीचा शोध चालू झाला पोलिसांनी आताच तिचा नंबर ट्रेसिंगला टाकलाय कळणारच आहे तिला कुणाकुणाचे फोन आलेत तिला कुणी कुणी फोन केलेत सगळं करणार करणार कळणार आहे आणि सगळ्यांना कायदेशीर घोडे लागणारे फडतरे तुझ्या आईला कसे लावते ना बैल ला घोडे सगळे तू बघ फक्त आता आई घाल्या त्या दिवशी मला गंडवलं त्या दिवशी मला माहित नव्हतं तूच आहे तो मतारीचा अफरातफर करणारा तिच्या पेपरचे हा पैसे काढून देणारा तूच आहे त्या दिवशी मला तू हे केलं नाही का भोसळीच्या नाही ना नायना तुला कायदेशीर तुला बांबू लावला तर माझं नाव बदलून ठेवा आता आई घाल्या हो इतक्या खालच्या थराला जाता का मादरच्या म्हातारा माणसाला लाज वाटतात का गु खाताय तिचा अपंग बाईला तुम्ही हे हाल करून सोडले तिचे वर्ष झाले ती बँकेत रडतीये वर्ष झाले ती गयावया करते की मला माझी बायपास सर्जरी करायची आहे मला माझे पैसे काढून द्या हा तिची दखल घेत नाहीये कुणी अरे कुठं भेडसानी पाप भंगारा अवलादिस आल्या हो इतकं त्या मतारीचं लुटलंय तिच्या भाव, भावा भावाच्या पोराने देरे ते मला दे तर नाव सांगते मी हा सात आठ लाखाला ऐंशी लाखाला तिला लुटलंय मारुती बबन चकोर हे तिच्या भावाच्या पोराचं नाव आहे अरे किती नीच रे तू दुसरा जो आहे तो काय आहे ऍक्सिस बँकेचा मॅनेजर प्रदीप चव्हाण आता हा बदली होऊन गेलेला आहे या प्रदीप चव्हाणला पण मी सोडणार नाही आणि तिसरा फडतरे त्याचं नाव काय रे समीर फडतरे बर का रे समीर फडतरे तुला सुद्धा मी सोडत नसते बरं का तुमच्या तिघांनाही ना बघ कसे बांबू लावते तुम्ही एका म्हाताऱ्या माणसाला एवढं म्हणजे तिच्या तुम्ही मारून टाकलं का काय केलं तिचे हाल केले तुम्ही ते राहिलेले काय ते तेरा लाख त्याच्यासाठी ते वीस लाखातले पण सात लाख काढून नेले रे तू अ मारुती चकोर अरे वीस लाखातले सुद्धा तू काढून नेलेत ना सात लाख आणि राहिले होते तेराच लाख आता ते तिचं ऑपरेशन करायचं होतं त्याच्यासाठी सुद्धा त्या बँकेने काढून दिलं नाही वर्ष झालं ती फेऱ्या मारती बँकेमध्ये वर्ष झालं आणि त्या दिवशी मला बँकेचा मॅनेजर म्हणतो कॅन्सलिंगला टाकली फाईल काय रे बाबा दीड वर्ष झालं ना ती येते दीड वर्षापासून तुम्हाला कॅन्सल करता येत नाहीये म्हणजे सगळ्यांनी मिळून ते खायचं होतं का तुम्हाला गु ना दलिंद्र्या हो गु खा भिकाऱ्यां अन्न खाणारे नाहीच तुम्ही गु खाणारे डुकर आहेत तुम्ही तुम्हाला सोडणार नाही कुणाच लक्षात ठेवा तुम्ही कुणालाच सोडणार नाही फक्त काय आजीला होऊ दे मग सांगते मी तुम्हाला काय असत उद्या ना मी पी आहे ला हा विषय हा फार गंभीर आहे मी रुपालिता चाकणकरांना फोन करून सांगणार आहे हा इतका गंभीर विषय आहे की आजीचा फोन थोड्या वेळासाठी चालू करतात आणि पुन्हा बंद करतात आजी असं करूच शकत नाही मी भेटले दोन वेळा ती म्हातारी इतकी खतरनाक आहे ना तुम्हाला सांगते ती असं आहे ना फोन बंद करून कुठं काही संबंधच नाही लपून बसायचा आणि बंद करायचा फोन काहीच संबंध नाहीये का यांनी हे तिला वारंवार फोन करत होते या लोकांनी एकतर तिला मारून टाकली नाहीतर तिला कुठेतरी डांबून ठेवली या लोकांनी कारण त्यांना कदाचित त्यांचं असं असेल की ते पैसे काढून हिच्या हातात द्यायचे म्हातारीच्या म्हणजे म्हातारी माघार घेईल वगैरे काहीतरी असं त्यांचं असेल परंतु म्हातारीच्या जर तुमच्या केसाला धक्का लागला म्हातारीच्या तुम्ही जर लावला तर बघा तुम्ही माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला म्हातारीला जिथं असं ना तिथं सुरक्षित ठेवा म्हातारीला जर तुम्ही छळ केला तिचा तर माझ्या इतकी वाईट नाही मा जर जीव जीवाचं काही बरं वाईट केलं तुम्ही मग तर तुमची खैरच नाही हा तुमचा बाजार कसा उठवते ना आणि कसा बसवते बघा मग सगळ्यांचा सुट्टी नाही त्याचा जो कोण आहे ना अरे किती विचित्र माणूस रे बबन भाऊ तू हा कोयता घेऊन लागतोय बहिणीच्या माग आणि तिला काय धमकी देतो परत जा कुठं जायचं ते कसे पैसे काढते ते बघ आम्ही पण असं करून ठेव ठेवलेलं आहे की तू पैसेच काढू शकत नाही काय रे त्या चार रुपयासाठी एवढ्या खालच्या थाराला जा तुम्ही अरे मरणारच आहे रे ती जगणार नाहीये आणि तुम्ही मरणारच आहे जगायला कुणीच आहे पण एवढ्या खालच्या थराला चाललात का तुम्ही लोक लाजा वाटत नाहीये का रे तुम्हाला काय वागताय काय करताय माणूस की नावाचा धर्म तुमच्याकडून मागे लागला ना बबन उद्या तुझा पोरगा मारुती तुझ्या मागे लागणार आहे गदा घेऊन चांगली लक्षात ठेव हा चांगले भाले बिले घेऊन तुझ्या मागे लागल इथं तुला फेडून जावं लागणार आहे बहिणीच्या मागा लागला तू जिला कुणी नाही बाळ नाहीये त्या बहिणीला अरे तिला असं फुलाच वागवायच तुम्हाला आईला याचा तू मातारीला गायब करायला तू तेवढाच सहभागी आहे होणार ना सगळ्यांचा सीडीआर निघणार मोबाईलचा कुठं म्हातारीला तुम्ही दामून ठेवली कुठं गायब केली तुला काय वाटतं म्हातारीला गायब केली म्हणजे केस दबणार आहे का ही तेवढीच जास्त आणखी वाढणार आहे आणि तुम्हाला तेवढी जास्त सजावणार आहे तुम्ही द्या तिला त्रास म्हातारीला तुम्ही फक्त त्रास द्या तुम्हाला तेवढा जास्त त्रास होणार आहे लक्षात ठेवा बघा काय करते तुमची कशी वाट लावते ती बघा काय करते तुमची कशी वाट लावते ती